तर ही आपली सोलकढी बनवून झाली. आता ही गाळून डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचं फ्रीजला, कारण थंड पाहिजे.
तर मित्रांनो, आपलं चिकन आता आलेलं आहे, याला मॅरिनेट करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग हे शिजवायला टाकूया आपण. आणि हे
पावसानं आता मात्र जोर पकडलाय. मगाचपासून वादळ चालू होतं मोठ्यानं आणि आता पाऊस पण जोरात चालू झालाय. आता हे पानं वगैरे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हॉटेलमध्ये आहोत, चिकनची ऑर्डर दिली आपण, चिकन येईल आता थोड्या वेळानंतर, त्याच्यानंतर आपण जेवणाला सुरुवात करणार. गरमी आहे जसं की सगळ्यांनाच माहीत आहे, तर गरमीचेच दिवस आहेत, पण गडगडायला लागलं आहे कालपासून. कधी पाऊस लागतोय काय माहिती नाही. बाकी आता साफसफाई झाली बाहेरची, किचनची थोडीशी क्लिनिंग बाकी आहे. त्याच्यानंतर मग शाकाहारी जेवणाला सुरुवात करणार आणि चिकन आल्यानंतर ते बॉईल करून त्याच्यानंतर मांसाहारी जेवणाला सुरुवात करायची आहे. बॅकअपचा आयटम ठेवणार आहे, जेवण थोडंसं क्वांटिटी कमी ठेवायची, गुरुवार आहे आज. तर सुरू करूया आजच्या व्लॉगला. आणि चार पाच दिवसाचा गॅप पडला व्लॉगमध्ये पण, त्याच्यामुळं प्रत्येक गोष्टीवरती एक परिणाम होतो. व्लॉगला आपल्या चांगले व्ह्यूज जात होते, चार पाच दिवस झालं व्हिडिओ अपलोड केले नाही, त्याच्यानंतर सडनली व्हिडिओ व्ह्यूज कमी आले. आता एक दोन तीन दिवसानंतर परत होप्स की व्ह्यू वाढतील, बघू. बाकी काय ग्राहक होतील काय नाही ते तुम्हाला अपडेट मिळणारच. बाकी आता जेवणाला सुरुवात करूया आणि म्हणजे क्लिनिंग झाल्यानंतर जेवणाला सुरुवात करणार, तोपर्यंत आपलं चिकन पण येईल. आता सध्या काम महत्त्वाचं म्हणजे ह्या खिडक्या वगैरे पूर्ण ओपन करणं, कारण आता हॉटेलमध्ये भरपूर गरमी होते. बाहेर वारं आहे पण हॉटेलमध्ये एवढं भयानक तापमान वाढलं आहे की थांबू वाटत नाही ते. ही खिडकी ओपन केल्यानंतर थोडीफार वारं येतं आहे. आता बाहेर बघितलं तुम्ही तर वारं भरपूर आहे आणि गडगडायला पण लागलं आहे. मार्केटला गेल्यानंतर पहिल्यांदा हा आट्टा आपण घेऊन आलो आहे चपातीचा, परत चेंज केला आहे. काल पण घेऊन आलो होतो, तुम्ही कालचा vlog बघितला असाल तर. आता तो चेंज काय केला तर जो कालचा आट्ट्याची क्वालिटी होती ती खराब होती, त्याच्या चपात्या जशा पाहिजे तशा होत नव्हत्या आणि आपण क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही, त्यामुळे तो आट्टा त्यांना परत रिटर्न दिला आणि हा आता नवीन घेऊन आलो आहे. हे आपण खोबरं काढून ठेवलं आहे आपला हा नॉनव्हेजच्या रशांच्यासाठी. ह्या बाजूला इकडे खोबरं आहे, ते आपण सोलकढी बनवणार आहोत. सोलकढीपासून सुरुवात करणार, त्याच्यानंतर मग आपलं शाकाहारी जेवण होईल. आणि अजून चिकन आलेलं नाही आहे, चिकन आल्यानंतर आपण मांसाहारी जेवणाला सुरुवात करणार. तोपर्यंत आपण मसाले वगैरे सर्व करून घेणार आहोत. हा आपला नॉनव्हेज रशांसाठी लागणारा मसाला तयार झालेला आहे. मसाला सर्व तयार झालेत, आता फोडणी मारायला सुरुवात करू शकतो शाकाहारीच्या. मांसाहारीसाठी आपल्याला अजून चिकन बॉईल करायचं आहे, कारण चिकन अजून पण आलेलं नाही आहे.
तर मित्रांनो आपलं चिकन आता आलेलं आहे, याला मॅरिनेट करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग हे शिजवायला टाकूया आपण. आणि हे शिजल्यानंतर मग आपण नॉनव्हेजचा आता मसाला पण तयार झालेला आहे, त्याच्यानंतर रस्सा मारायचा आहे. बाकी आता शाकाहारी जेवणाच्या फोडण्या पण झालेल्या आहेत. हे आपला चिकन सिक्स्टी फायचं मॅरिनेशन करून ठेवलं आहे. ते लाईट ये जा होते कारण चार्जिंगचा बल्ब चालू आहे आणि तो पण ये जा करतो आहे. लाईट गेलेली आहे, साडेसहा वाजले आता आणि बाहेर गडगडायला सुरुवात झाली. लाईट येईल नाही येईल माहिती नाही. मसाला झालेत आपलं जेवण, आता फक्त तांबडा आणि पांढरा बाकी आहे. हा इकडे अळणी रस्सा पण बनवला आहे. अळणी रस्सा थोडासाच आहे आपला, जास्त केलेला नाही आहे. बाकी इथे आपण अंडी बॉईल करायला टाकलेत. लागले अंडी तर आपण एक्स्ट्रा अजून टाकू शकतो.
हे आपली सोलकढी बनवून झाले. हे आता गाळून स्टीलच्या भांड्यामध्ये आपण स्टोअर करून ठेवणार आहोत फ्रीजमध्ये. गरमीचे दिवस भरपूर आहेत आणि सोलकढी कन्झ्युम करायचं प्रमाण ग्राहकांचं बरंचसं आहे, त्याच्यामुळे सोलकढी ही थंडच लागते. हे आता आपण रस्सा बनवायला सुरुवात केली आहे. पहिला पांढरा रस्सा, त्याचा मसाला वगैरे टाकलेला आहे. आता त्याच्यामध्ये स्टॉक टाकून हा पांढरा रस्सा तयार करायचा, हा स्टॉक, त्याच्यानंतर तांबडा रस्सा, आणखीन मग जेवण बऱ्यापैकी आपलं कंप्लीट होईल.
आणि ह्या बाजूला आपला तांबडा रस्सा उकळी येतोय. नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही जेवण झालेलं आहे तयार. सात वाजलेले आहेत. चा सेटअप पण लावायला चालू झाला आहे. अजून लाईट्स ऑन केलेल्या नाहीत सगळ्या. एक ट्यूबलाईट फक्त ऑन आहे. बाहेर आहे उजेड बऱ्यापैकी. थोडासा अंधार पडल्यानंतर बाहेरच्या पण लाईट ऑन होतील. जेवण जेवण तयार झालेलं आहे. आपण हॉटकेसमध्ये ठेवलं जेवण. आपल्या इकडे पांढरा रस्सा आहे. अळणी रस्सा आज कमी ठेवला आहे. अळणी रस्सा पटदिशी होतोय, ज्याला फक्त स्टॉक आणि थोडासा मसाला लागतोय. आणि हा इकडे तांबडा रस्सा. अळणी रस्सा रिपीटला कोण घेत नाही जास्तीत जास्त. तांबडा आणि पांढरा रस्साच जास्ती लोकं पितात, त्यामुळे याची क्वांटिटी जास्त आहे आणि अळणी रश्श्याची क्वांटिटी आपल्याकडे कमी असते. हा असा कट इकडे लागतो Kolhapur.
हे इकडं आपण तवा पराठ्याचा अट्टा लावून ठेवला आहे आणि हा आहे चपातीचा. आणि ह्या आता राईस फक्त राहिलेला, राईस पण ठेवलेला आहे. काउंटर वगैरे सेट केलेला आहे. देवपूजा पण झालेली आहे आपली. संध्याकाळची म्हणजे बत्ती लावलेली आहे. बडीशेप, खडीसाखर, टूथपिक सर्व काही सेट आहे. पाणी थंड करून ठेवलं आहे. बाकी ग्लास वगैरे टेबल सगळे सेटअप झालेलं आहे. लाईट्स ऑन केले आहेत बाहेरच्या पण आतल्या पण. बाहेर गार हवा आहे पण आतमध्ये भयानक उकडतं आहे. पत्रा आहे हॉटेलवरती रूफला, त्याच्यामुळे ती दिवसभर हीट करतं आणखीन मग रात्रभर तापत राहतं. हे आपलं हॉटेल आठवण. ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस भेटेल, गुगल मॅपची लिंक भेटेल आणि कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा भेटेल, चेक करा. आणि कधी आलात बाळूमामा आदमापूर दर्शनासाठी, कागल निढोरी रोडवरती आपलं हॉटेल आहे, नक्की विजिट करा. ते आपले बाहेरचे बोर्ड्सचे पण लाईट्स ऑन केलेत. रोड तसा सहसा शांतच असतो. अमावस्या, शनिवार, रविवार हे तीन दिवस जरासा हा रोड गजबजलेला असतो, नाहीतर रोड हा शांतच आहे. त्याच्यामुळे ग्राहक इकडे थोडंसं कमी असतात. पण आता जसं नाव होतं आहे तसं बरीचशी लोकं आजूबाजूची आवर्जून हॉटेलला भेट देतात.
ही आपल्याला पहिली ऑर्डर आलेली आहे पाच चिकन फ्रायची. बराच वेळ आज ऑर्डर आली नव्हती, साडेआठ पावणे नऊ वाजले असेल आता. त्यानंतर आपल्याकडे नेक्स्ट ऑर्डर आली आहे तीन चिकन फ्राय. त्यांचा आता फ्राय बनवायला सुरुवात आहे. इकडं ताटाचं चिकन सिक्स्टी फाय. ही पुढची ऑर्डर आपल्याकडे आलेली आहे मीडियम रेंजची आपली आहे ती शाकाहारी थाळ्या दोन. त्यानंतर आपल्याकडं नेक्स्ट ऑर्डर आली आपली ही तीन चिकन फ्राय. या ताटाला चपाती आहेत, तर ताटं तयार झालेत, पिकअप करायचे आहेत. त्यानंतर परत आपल्याकडे शाकाहारी ताटं आहेत साधी शंभरची जी आहे ती एक भाजीची. इकडे तवा पराठा भाजायचा चालू आहे. ही ताटं आपली तयार झाली आहेत. ह्या ताटांना चपाती होती आणि ह्या ताटाला पराठा. पुढच्या आपल्याकडं तीन चिकन फ्रायची ऑर्डर आलेली आहे. त्यांचे पराठा भाजायचा चालू आहे. एका ताटाला सॉरी दोन ताटाला पराठे आणि एक ताटाला चपाती पाहिजे आहे ग्राहकासने.
हे त्यांचं चिकन बनवायला सुरुवात केली, मग झालेलं आहे. पावसाचं वातावरण अचानक झालं आहे. बरेचसे ग्राहक बिल करून जात आहेत. अजून आहेत एक दोन टेबल, तर हे ग्राहक आपले गेलेले आहेत व लाईट्स पण गेलेले आहेत अचानक वादळ सुटल्यामुळे.
आला वाटतं पाऊस. दहा एकोणतीस झाले तर वारं भरपूर सुटलं होतं आणि आता पाऊस यायला चालू झाला आहे. मोठं मोठं ठेमकं पडायला लागलेत. आता हे वावटळ वगैरे आता संध्याकाळ असल्यामुळे लाईट गेलेत, दिसत नाही आहे, पण बरंचसं वादळ सुटलं होतं मगापासून. बरेचसे ग्राहक जेवण आटपून पटपट पळून गेल्यासारखे लगबगीनं बिल घ्यायला पण मला वेळ भेटत नव्हता, एवढी अवस्था होती. कारण जसं वातावरण बदललं, ग्राहकांनी जेवणाचं स्पीड वाढवलं, जेवले पटदिशी त्यांनी बाकीचं सोडा म्हणाले आमचं बिल घ्या, आम्हाला जाऊ द्या, पावसाच्या अगोदर आम्ही जातो, अशी सिच्युएशन झाली होती. अवकाळी पाऊस, रेनकोट वगैरे अर्थातच कोणाचा नसणार आहेत, कारण पावसाची ही काही टायमिंग नाही आहे किंवा वेळ नाही किंवा ऋतू पण नाही आहे. आता पाऊस चालू झाला आहे. आता इथून पुढे ग्राहक होणं मुश्किलच आहे, कारण आता इथून पुढे कोणी बाहेर नाही पडणार आहे. पण आता विषय असा आहे की वारं एवढं भयानक सुटले की बोर्ड वगैरे काही पडू नये एवढीच इच्छा आहे. बाकी लाईटिंग वगैरे आहे इकडेच बाहेर. पावसामुळे ते खराब होतं नाही होतं काय बघू उद्याच उद्या. तर सध्या लाईट नाही आहे आपल्याकडे आणि आपल्याकडे तर टेबल वगैरे रिकामे झालेत. आता एक क्लिअरन्स करायचं आहे. मेन म्हणजे ही खिडकी बंद करावी लागेल, नाहीतर इथून वारं बाहेर आत येऊन अस्ताव्यस्त होऊ शकतं किंवा पावसाचं पाणी पण येऊ शकतं. त्यामुळे ही पहिला खिडकी बंद करतो, पाऊस कमी आहे तोपर्यंत. आता पावसाला चालू झालं आहे. आता प्र ह्या उजेडामुळे तुम्हाला दिसायला असेल. ही खिडकी बंद केली, बाकी हे आतमध्ये आता पाणी कुठून कुठून येतंय काय माहिती, कारण आमची पण तयारी नाही पावसाला.
तर म्हणजे पावसाचं प्रमाण बरंचसं वाढलं आहे, वारं पण आहे. आता हे फांदी आपलं जे शोचं झाड आहे बाजूला फांदी लावल्यात तिथली उडून ह्या बाजूला आले हॉटेलच्या गेटपर्यंत. म्हणजे विचार करा वारं किती आहे जास्त. लाईट गेले, फॉल्ट नक्कीच काहीतरी झाला असणार. आता लाईट आज संध्याकाळी येते की उद्या येते माहिती नाही, पण पावसानं बऱ्यापैकी जोर पकडला आणि विजा पण होत आहेत.
मित्रांनो बारा वाजून एक मिनटं झालेत, क्लोजिंग आवरलेली आहे. आता क्लोजिंग आवरले, आम्ही चालू आता घरी. आज बरीचशी मजा एक टाईपची झाली. आज ग्राहक झाले थोडा उशिरानंच, नऊ पावणे नऊ वाजता टेबल चालू झाले.
पाऊस ज्यावेळी चालू झाला त्याच्या अगोदर एक दहा मिनटं वादळ झालं. खूप मोठं वादळ म्हणजे वारं वगैरे भरपूर सुटलं होतं. आणि जसं वातावरण चेंज झालेलं बघितलं ग्राहकांनी तसं त्यांनी जेवण वगैरे आवरून घ्यायला सुरुवात केली आणि पटपट बिलाला सगळे आले. बिलाला ऑलमोस्ट एक दोन टेबल सोडता सगळेच टेबल एकदमच बिलाला आले होते. बरेच लोकांनी कोणी राईस घेतला नाही, कोणी कमी खाला, अर्धाच खाला, असं करत त्यांनी पाऊस यायच्या अगोदर आम्ही घरला जातो म्हणून बिलिंग वगैरे केलं आणि ती निघून गेले. त्याच्यानंतर आम्ही क्लोजिंग वगैरे आवरली. साहजिकच आज लाईट अजून आली नाही. फोन केला होता एम एस सी बीमध्ये तर काहीतरी फॉल्ट झाला आहे, शा उद्या लाईट येणार, आज रात्रभर लाईट नसणार आहे. बाकी आता मेन स्विच पाडून आम्ही निघणार घरी. बिझनेस अजून झाला असता पण पाऊस अचानक साडेदहा वाजता बरोबर साडेदहा पावणे अकराला पाऊस चालू झाला. त्याच्यानंतर साहजिकच कोणी बाहेर निघणार नव्हतं. ठीक आहे. बाकी पाऊस तुमच्या भागामध्ये कसा झाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि इकडे आज बऱ्यापैकी पाऊस म्हणजे मोठा वादळ आणि पाऊस दोन्ही झालं. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.